बघा, पंधरा हजार रुपयाचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक हा शहाण्णव रुपये आहे, तर व्याजाचा दसादशे दर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. सूत्र आहे फरक बराबर पी कंसामध्ये दर भागीला शंभर कंसाचा घात एन. प्रस्तुत सूत्राचा अवलंब अशा पद्धतीचे गणित विचारले असता करा. फरक शहाण्णव रुपये सर. पी म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवलेली प्रिन्सिपल अमाऊंट पंधरा हजार. आता व्याजाचा दर काढायचा. दर हा शब्द असा शंभर गोष्ट दोन वर्षाची, अर्थात मुदत दोन वर्ष. लेकरांनो शहाण्णव बराबर पंधरा हजार सोबत कंसातील पद गुणिला आहे. दरचा वर्ग तर दर वर्ग, शंभरचा वर्ग, त्याचं उत्तर दहा हजार. लक्ष द्या. आता करायचं काय, या तीन शून्यासाठी हे तीन शून्य घालवा, म्हणजे शहाण्णव बराबर पंधरा गुणिला दर वर्ग भागीला छेदस्थानी दहा उरले. गणिताला इकडं वळत करा, जसं की शहाण्णव बराबर पंधरा गुणिला दर वर्ग भागीला दहा. आता लेकरांनो शहाण्णव कडे येताना दहा गुणिला पंधरा भागीला अशा पद्धतीची ही मांडणी, समोर दर वर्ग. हे पंधरा छेदस्थानी का गेले? पंधरा अंशस्थानी आहे. कोणती संख्या एकटी नसते, लक्ष द्या. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. आता हा भाग द्या.
पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा, तीन तिरी नऊ आणि तीन दोन्ही सहा. तर बत्तीस आणि दोन, बत्तीस गुणिला दोन बराबर दर वर्ग. हे उत्तर चौसष्ट बराबर काय हो दर वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर एकटा दर आणि या चौसष्टच वर्गमूळ काय तर आठ. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर व्याजाचा दसादशे दर किती? आठ टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल, मुदत, रास काढणे, तसेच एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.